जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण जी मोहीम घेतोय ही नाशिकच्या चामर लेण्याची मोहीम घेतोय. ॲक्च्युली सगळेजण या लेण्याला चांभार लेणं म्हणतात. ॲक्च्युअल नाव हे चामर लेणं आहे. चामर लेणं का बरं नाव पडलं असेल तर या लेण्याचा जो जीर्णोद्धार आहे चामर राजाने केलेला आहे. चामरराज असं त्या राजाचं नाव होतं. सहाव्या शतका सहाव्या शतकामध्ये या लेण्यांचा जीर्णोद्धार केलेला आहे चामर राजाने. आणि या लेण्या अवघ्या चारशे फुटावरती या इथे वसलेल्या आहेत. बऱ्याचशा लेण्या आहेत, वर जाऊन आपण त्या बघणारच आहोत. याच ठिकाणी एक गजपंथ म्हणून आश्रमसुद्धा आहे. जैन धर्मी जैन धर्मियांचं हे स्थान आहे. लेण्या पण जैन धर्मियांच्या आहेत. असा बराचसा इतिहास आहे, तो आपण आता वर जाता जाता बघूया. आज आपल्याबरोबर जे गिर्यारोहक आलेले, कॅमेरामन अभिभाऊ आहे, त्याच्यानंतर माझा मुलगा आदिनाथ, अक्षदा आणि मी. तर आपण आता हळूहळू वर चालूया, बराचसा इतिहास आहे तोही बघूया आणि या मोहिमेची मजासुद्धा घेऊया. चलो चलते. मित्रांनो, बलभद्रांच्या काळामध्ये जे कुमार गजपत कुमार असे नावाचे मुनिवर होते त्यांना या ठिकाणाहून मोक्ष मोक्षासाठी गेले होते ते. तर आपण जे खाली आश्रम बघितलं त्या ठिकाणाला गजपंथ असं सुद्धा म्हटलं जातं. आता या लेणीवर जाण्यासाठी जो दोन रस्ते, एक पायवाट आहे जी इकडच्या साईडने येते आणि हा एक दुसरा पाय पायऱ्यांचा रस्ता आहे. अवघ्या चारशे फुटावरती हा परिसर बसलेला आहे जो लेण्यांचा परिसर आहे आणि साडेचारशेच्या आसपास पायऱ्या आहे. या चढून आपल्याला वरती जायचं आहे. त्यानंतर तिथं दर्शन घेतल्यानंतर वरती टॉपला जाण्याचा मागच्या साईडने रस्ता आहे, तिकड तिकडनं वरती जाण्याचा प्रयत्न करू. चला पुढे चालूया.
मित्रांनो, मागच्या पांडवलेणीच्या व्हिडिओमध्ये थोडीशी कॉन्स्फरन्सी झाली. संजय सरांनी, जे आपले नेहमीचे व्ह्युअर्स आहेत संजय शिरोदे सर, त्यांनी मोठा प्रश्न विचारून टाकला की या लेण्यांना पांडव लेणं का नाव पडलं. मी थोडासा बुचकळ्यात पडलो होतो. <laughs> आता हे शोधायचं म्हटल्यावर कसं शोधायचं, थोडासा अभ्यास करून बघितला. दोन थेऱ्या सापडल्या मला त्याच्यावर. एक थेरी होती की या लेण्यांमध्ये पांडवांनी वास केलेला आहे, म्हणजे या लेण्यांमध्ये पांडव राहिलेले. त्या काळामध्ये आता कितपत खरं आहे कितपत खोटं आहे सांगता येणार नाही, काही त्याचा पुरावा वगैरे नाही भेटला. आणि दुसरी आख्यायिका अशी आहे की या लेण्यांना पुंडू संबोधलं संबोधलं जायचं त्या काळामध्ये, जी पाली भाषेत संबोधलं जायचं, जी अशोका राजाने, किंग अशोका या राजाने ही भाषा तयार केलेली होती. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. आता ही पुंडू म्हणून का संबोधलं जायचं, तर या लेण्यांमध्ये जो पिवळा दगड दिसायचा त्या पिवळ्या दगडाच्या याच्यावरून या लेण्यांना पुंडू संबोधलं जायचं. आता या पुंडू शब्दाचा अपभ्रंश होऊन, म्हणजे काही कालांतर गेल्यानंतर त्या शब्दाचा अपभ्रंश होऊन तो पांडव शब्दात रूपांतर झाला आणि या लेण्यांना पांडव लेणं संबोधलं जायला लागलं. अशा या दोन आख्यायिका आहे ज्या मला सापडल्या. कुठलाही त्याला आधार वगैरे काही सापडत नाही. जे सापडलंय ते आपल्यासमोर प्रस्तुत करण्याचा प्रयत्न केला. आता आपण या चामर लेण्याच्या टॉपला जाण्याचा प्रयत्न करूया. चलो चलते.
बा बा काय ग बाग.
मित्रांनो, जिथपर्यंत आपण पोहोचलोय आता, नॉर्मल पायऱ्या होत्या, काही जास्त हार्ड नव्हत्या, परंतु आता इथून मागे तुम्ही बघू शकत असाल सत्तर ऐंशी डिग्रीमध्ये झुकाव असलेल्या या पायऱ्या अंगावरती दिसतात. या पायऱ्या आता चढून वरती जायचंय आपल्याला. आणि महत्वाची गोष्ट मध्ये म्हणजे दर्शन घेतल्यानंतर टॉपला जाण्याचा सुद्धा प्रयत्न करू आपण. चला चालूया पुढे. मित्रांनो, मागच्या बाजूला बघू बघू शकत असाल आपण आपण जवळपास लेण्यांजवळ पोहोचलेलो आहे. इथं वरती गेल्यानंतर प्रथम दर्शनी आपल्याला इंद्रदेव आणि अंबिका देवीचे मूर्त दर्शनी पडतात. राजा वीरप्पदेव याने जैन धर्माची दीक्षा घेतली आणि याने याचंच नाव आचार्य वीरसे असं पडलं. आय म्हणजे आचार्य वीरसे नावाने ते प्रख्यात झाले. यांनीच नाशिकमध्ये सामान्य विज्ञान विद्यापीठ याची सुद्धा स्थापना केलेली होती असं या इतिहासामध्ये सापडतं. आता आपण वर जाऊया, या लेण्यांमध्ये दर्शन घेऊया आणि कदाचित खालच्या बाजूने परत आपल्याला रिटर्न येऊन आणि वरती टॉपला जाण्या जाता येईल असं एक आढळतंय. वर रस्ता आहे परंतु थोडासा अवघड आहे. चला आपण पहिल्यांदा दर्शन घेऊ.
आपण मधून जाऊन आलेलो आहे. मधी फोटोग्राफी अलाउड नव्हती, थोडेफार जिथे अलाउड होती तिथे मी थोडासा शूट घेण्याचा प्रयत्न केला, पण नियमांचा भंग करण्यापेक्षा न केलेलं बरं. जेवढं जमेल तेवढं केलं. आता आपण बाहेर आलेलो आहे तर इथं दोन जे टाके म्हणता येईल जे आपल्याला गडकोटांवर सापडतात त्या पद्धतीने इथे एक आणि मागच्या बाजूला एक टाकं आहे. पाण्याची सोय इथे पण करून ठेवलेली आहे. आता आपण इथून खाली उतरू, खाली उतरून मागच्या साईडने वर जाण्याचा प्रयत्न करूया. मी इकडनं पुढनं जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्याबरोबर हे दोन्ही चिल्ले पिल्ले यांना नसतं जमलं, त्याच्यामुळे बा मागे येऊन आणि खालून जाण्याचा प्रयत्न करू आपण. चलो चलते. मित्रांनो, आपण चामर लेण्याच्या टॉपला पोहोचलेलो आहे. माग खालच्या साईडने आपण दर्शन घेतले, दर्शन घेऊन आणि ह्या साईडने फिरून, म्हणजे वर येताना डाव्या हाताने जो रस्ता आहे तिथून फिरून आणि मागच्या साईडने वर यावं लागतं. तो सोपा रस्ता आहे. त्या मानाने जर मंदिराच्या जवळून जर वर येत असाल तर तो त्या मानाने हार्ड रस्ता आहे. मागच्या साईडने फिरून या, फिरून आले तर सोप्या पद्धतीने जाईल. आता आपण वर आलेलो तर इथून दिसणारे गडकोट कोणते, तर आपण या साईडला बघू शकता. हा बोरगड दिसतो. बोरगडाच्याच बाजूला इकडे जर त्याच्या शेजारी बघायला गेले तर हा देहरगड दिसतो. देहरगडच्या शेजारी हा रामशेज फोर्ट आहे, रामशेज किल्ला, ज्यावरती संभाजी महाराज राहिलेले. रामाने आपले प्रभू श्रीरामचंद्राने सुद्धा त्याच्यावरती सहवास केलेला आहे. आणि मागच्या बाजूला जर दिसत असेल तर इकडे हे दिसतं आपलं पांडवलेणं. आता पांडवलेण्याचा मागच्या वेळेस आपण व्हिडिओ टाकला होता. खूप छान वाटलं मला की तो व्हिडिओ सहा हजार लोकांनी बघितला आणि अजून पण प्लसमध्ये बघताच आहे. खूप छान वाटलं, हिट गेला व्हिडिओ. असाच आपला प्रतिसाद आम्हाला मिळत असू द्या, जेणेकरून आम्ही नवीन व्हिडिओ बनवायला सुद्धा एक प्रोत्साहित होतो, चांगलं वाटतं आम्हाला पण. चला तर मग आता ही मोहीम आम्ही इथंच संपवतोय. खूप छान परिसर होता, बघण्यासारखा होता. मूर्तीसुद्धा खूप छान होत्या. तिथे फोटोशूट अलाउड नव्हता, जेवढं जमलं तेवढं केलं आहे. मित्रांनो, या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करत चला, जेणेकरून आपले व्हिडिओ इतरांपर्यंत सुद्धा पोहोचतील. चला तर मग या व्हिडिओला इथंच संपवतो. धन्यवाद.